नमस्कार, अभिराज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिंपल्याचे कालवण करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ते शिंपल्या साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वाटण्यासाठी आपण साहित्य बघूया. दोन मोठे कांदे मी उभे चिरून भाजून घेतलेले आहेत. अर्ध्या वाटीला थोडं खोबरं कमी कापून मी भाजून घेतलेलं आहे. बरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक मिरची, कोथिंबीर, कोकम आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. गरम मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. हळद, लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. मसाले परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण शिंपल्या टाकून घेऊया. तर चांगले आपण तेलात परतून घेऊया. शिंपल्या आपल्या परतून झालेल्या आहेत, त्याच्यावर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. याचं आपण वाटण करून घेऊया. वाटण करून झालेलं आहे. पाच मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आपण गरम मसाला टाकूया. आपण हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये कोकम टाकूया. तुम्ही कोकमचा रस टाकला तरी चालेल. परत याच्यावर आपण दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया. दहा मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. शिंपल्या पण आपल्या शिजलेल्या आहेत. शिंपल्यांची मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे. अशा प्रकारे शिंपल्यांचा ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.